आपल्या महाराष्ट्राचं वैभव छत्रपती शिवाजी महाराजांचे गड किल्ले, काय अवस्था करून ठेवली आपण त्याची. जिथं महाराजांनी आणि त्यांच्या मावळ्यांनी स्वराज्यासाठी स्वतःचं रक्त सांडलं तिथं बसून दारू प्यावी, गुटखा खाऊन थुकावं, हा विचार कुठनं येत असेल? या गोऱ्यांनी त्यांचा इतिहास कसला जपून ठेवला राव. आपल्याकडं होईन असं? होईन.
शोधू कुठर, धावू कसर, मीच स्वतःला पाहू कसर. या मावळातून मावळून तू कधीच गेला र माझ्या राजा र, माझ्या शिवबार, माझ्या राजा.